एका नवरा आणि बायकोची गोष्ट आहे. त्यांच्या नात्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात आणि ते कसे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतात आणि हिरो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो आणि त्याला देव सांगतो की तुझ्या मागच्या पाच जन्माच्या बायका येतील आणि त्यांच्या इच्छा तुला पूर्ण करायला लागतील, मग तुझी जी तुझी जी इच्छा आहे.
बापरे.
चित्रपट आहे हो. चित्रपट आहे, खरं नाही, खरं नाही, खोटं खोटं आहे सगळं. त्यांचं बापरे इतकं जेन्युइन होतं.
बापरे.
एकदम सहानुभूती वाटली ना माझ्या वाटत.
आणि मग
सहानुभूती नाही, त्याला का मला का नाही?
देवा देवा.
धसका घेतो, धसका.
त्यांना त्यांच्या पाच जन्मातल्या
तर हिरोच्या जन्मात मागच्या जन्मीच्या पाच बायका येतात आणि मग तो त्यांच्या इच्छा कशा पूर्ण करतो, त्या होतात की नाही, तो हा सिनेमा आहे.
नाही, कथानक एक स्टोरी तुमचीच आहे का?
तीच.
हो, स्टोरी माझी माझी
पाच जन्म कसे निवडले? ते पाचच
ॲक्च्युली ॲक्च्युली सप्तपदी असते लग्नामध्ये आपल्या.
हम्म.
तर सहा आत्ताच्या मागच्या जन्मातल्या पाच बायका, या जन्मातली एक सहावी आणि तो स्वतः सातवा, अशी सप्तपदी असते. म्हणून सहा सहा जन्म मागचे निवडले.
ही कल्पना कशी काय आली? कल्पना कशी काय आली, कुठून आली, कधी आली?
हा, ही कल्पना मला आमच्या आजी लहानपणी गोष्ट सांगायची की राजा राणीची गोष्ट सांगायची आणि त्या तिला इकडे तीन अशा खुणा होत्या इकडे इकडे डोळ्याच्या इकडे. तर मी तिला विचारतो, आजी हे काय आहे? तर ती मला सांगायची की ह्या मागच्या जन्मीच्या माझ्या खुणा आहेत. मी म्हणलं मग इथं तीनच काय?
अरे वा.
तर ती म्हणली की माझ्या मागचे तीन जन्म माझे झाले आहेत आणि हा चौथा आहे. मग ते कुठेतरी माझ्या डोक्यात होतं की मा माणसांचे मागचे जन्म असतात. मग मी तिला विचारतो जन्म किती जन्म असतात, तर तिने मला सांगितलं सात जन्म असतात.
आजोबा काय म्हणायचे?
आजोबा मी आजोबा आमच्या आजोबा आमच्या आर्मीत होते त्यामुळे
आजोबांना किती तिकीट?
आज आज सुटले, आज काका सुटले.
हा.
कायमच सुटलेले असतात.
म्हणजे?
हम्म.
नाही नाही, खरं.
बोलू द्या त्यांना, पूर्ण होऊ द्या त्यांना.
हम्म.
अरे विषय तेवढा असा आहे म्हणून.
अहो, त्यांची लिंक तुटते ना मग.
हा विषय जेवढा भन्नाट आहे तर तुझे प्रश्न पण तेवढेच भन्नाट आले पाहिजे.
हा, भन्नाट आहे.
स्वप्नील सर, तुमचं तुम्ही सांगा.
आणि भन्नाट.